मंदिराच्या चारी गेट खुले, साई भक्तांना सुविधा, शिर्डी ग्रामस्थांना सुविधा.
आणि यामध्ये पॉझिटिव्ह निर्णय कसा होईल त्या दृष्टीने प्रयत्न केला जाईल. CISFच्या संदर्भाने सुद्धा शासन स्तरावर, का ते तुम्ही ना ते काय आपली भावकी नाही, म्हणजे तुम्ही शिर्डी ग्रामस्थ आणि शिर्डी संस्थान वेगळं नाही. आपण दोघं बी जे आहे ते बाबांसाठी आणि बाबांच्या भक्तांसाठी काम करतो. तर अजून काय मुद्दे आपले असतील तर आपण जसं म्हटलं मधून मधून आपण बसत जाऊ, चर्चा करू आणि त्याच्यातून मार्ग काढू. म्हणजे ते
साई भक्तांच्या सुविधा व ग्रामस्थांच्या मागण्यांकरिता भव्य मोर्चाचं आयोजन सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं बुधवार दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 1 वाजता दक्षिणमुखी मारुती मंदिर येथून करण्यात आले. याप्रसंगी शिर्डीतील व्यावसायिक, ग्रामस्थ आणि नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जवळपास 300 ते 400 लोकांचा जनसमुदाय घोषणाबाजी करत मारुती मंदिर, साई चावडी मंदिरपासून पालखी रोडनं पायी चालत नगर मनमाड महामार्गावरून साई मंदिर गेट क्रमांक 4 जवळ आला आणि ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत प्रवेशद्वारावर ठिय्या मांडला. यावेळी साई मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांनी मोर्चेकरी ग्रामस्थांना सामोरे जात त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांची घोषणाबाजी काही केल्या थांबली नाही. त्यानंतर प्रमुख मान्यवरांची भाषणे सुरू असताना श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी स्वतः मोर्चाच्या ठिकाणी येत चक्क सगळ्यांची भाषणे होईपर्यंत तिथेच थांबून त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यानंतर ग्रामस्थांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देत मागण्यांवर सकारात्मक कारवाई करण्याची विनंती केली आणि जर सकारात्मक विचार झाला नाही तर यापुढील काळात तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी यावेळी दिला आहे. ग्रामस्थांच्या निवेदनाला उत्तर देताना मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांनी सांगितले की तुमच्या सर्व मागण्यांवर सकारात्मक कारवाई करू, तसेच यापुढील काळात संस्थान प्रशासन आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्यात अधूनमधून चर्चासुद्धा करण्यात येईल आणि त्यातून साई भक्त आणि ग्रामस्थांच्या अडचणी सोडविण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, असं आश्वासन यावेळी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या वतीनं देण्यात आलंय.
शिर्डी ग्रामस्थ आपण जो मोर्चा काढून या ठिकाणी जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या माध्यमातून ज्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत त्या सर्व भावना ज्या आहेत त्या आमच्या कमिटीमध्ये घेतल्या जाईल आणि यामध्ये पॉझिटिव्ह निर्णय कसा होईल त्या दृष्टीने प्रयत्न केला जाईल. CISFच्या संदर्भाने सुद्धा शासन स्तरावरून कमिटी नेमलेली आहे. या कमिटीमध्ये मी सचिव आहे त्याचा. तर आपण जे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत ते मुद्दे सुद्धा त्या कमिटीमध्ये मांडले जातील, आपल्या भावना ज्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मांडले जाईल. दुसरा मुद्दा जो आहे तो मी जॉईन झाल्यापासून सांगत आहे का ते तुम्ही ना ते काय आपली भावकी नाही, म्हणजे तुम्ही शिर्डी ग्रामस्थ आणि शिर्डी संस्थान वेगळं नाही. आपण दोघं बी जे आहे ते बाबांसाठी आणि बाबांच्या भक्तांसाठी काम करतो. तर जो समन्वय आल्यापासून साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही मुद्दे आपले असतील तर आपण जसं म्हटलं मधून मधून आपण बसत जाऊ, चर्चा करू आणि त्याच्यातून मार्ग काढू. म्हणजे ते आपण दोघांनी मिळून बाबांच्या भक्तासाठी काम केलं तर निश्चितचपणे चांगलं काम आपण यापुढील कालावधीमध्ये सुद्धा करू. आपण जे निवेदन दिलं ते निवेदन मी स्वीकार करतो.
म्हणजे ते
या ठिकाणी आपण सर्व पक्षीय ग्रामस्थ, शिर्डीकर, साई भक्त ज्या मोर्चासाठी आपण जमलो होतो त्या मोर्चाचा 100% साईबाबा संस्थानचे अधिकारी ते सकारात्मक विचार करून आपल्या सर्व प्रश्न हे सोडवतील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आज या मोर्चासाठी आपण सर्वजण जमलात याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. ओम साईराम.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.